उंबर्डा बाजार भ्रष्टाचाराचे माहेरघर. उंबर्डा बाजार अंगणवाडी क्रमांक 1 मध्ये भ्रष्टाचाराचा स्फोट. ठेकेदाराची खिसेभरणी, मुलांच्या हक्कांवर डाका. उंबर्डा बाजार येथील गावकऱ्यांचा संयम अखेर फुटला. अंगणवाडी क्रमांक 1च्या वॉल कंपाऊंडच्या नावाखाली हजारो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघड होताना दिसत आहे. जिल्हा परिषदेकडून मंजूर झालेल्या निधीचा ठेकेदार आणि काही अधिकाऱ्यांनी मिलीभगत करून गिळंकृत केला असा अंदाज दर्शवण्यात येत आहे. कामात भ्रष्टाचाराचा पुरावा. निकृष्ट दर्जाचे सिमेंट आणि वाळू वापरली गेली. कॉलममध्ये गजाची कमतरता. अंदाजपत्रकात खर्च लाखांचा, पण प्रत्यक्षात काम फक्त हजारांचं. गावकऱ्यांचा संताप. आमच्या मुलांसाठी असलेला पैसा काही भ्रष्ट लोकांनी आपल्या खिशात घातला. आम्ही गप्प बसणार नाही. ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही जिल्हा परिषद कार्यालयाला घेराव घालू, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. जनतेची मागणी: तात्काळ तपास समिती स्थापन करावी. ठेकेदाराचा परवाना रद्द करून काळ्या यादीत टाकावे. काम पुन्हा नव्याने दर्जेदार पद्धतीने करावे. अंगणवाडीला आवश्यक असलेले छप्पर आणि सुविधा तातडीने द्याव्यात. MH news Marathi, जनतेचा खरा आवाज. जिथे भ्रष्टाचार तिथे MH news तयार. प्रत्येक घोटाळ्याचा शेवट आमच्याकडेच. न्यूज एडिटर सचिन महाराज गिरी.